राज्यामध्ये अनेक ठिकाणी मान्सूनची सुरुवात झाली आहे. अशातच आता मान्सूनबाबत भारतीय हवामान खात्याकडून एक मोठी अपडेट समोर आली आहे. हवेच्या दाबाची स्थिती आता अनुकूल नसल्याने मोसमी वाऱ्याचा वेग मंदावला आहे. त्यामुळे पुढील पाच दिवस राज्यात काही ठिकाणी पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार वीस जूननंतरच पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नका असा देखील सल्ला दिलेला आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी मान्सून लवकरच महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. मुंबईत देखील मोसमी वाऱ्याचं आगमन झालेलं आहे. राज्यातील अनेक भागात आतापर्यंत मुसळधार पाऊस देखील पडला आहे. मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, कोकण, सिंधुदुर्ग या भागात मुसळधार पाऊस झालेला आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस पडलेला आहे आणि तिथे शेतकऱ्यांनी पेरणीसुद्धा केलेली आहे. परंतु सध्या हवेच्या दाबाची स्थिती अनुकूल नसल्याने वाऱ्याचा वेग देखील मंदावला आहे. त्यामुळे पुढील काही दिवस पावसामध्ये खंड पडण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस येण्यासाठी आणखी काही दिवस लागणार आहेत. वीस जून नंतरच राज्यात पेरणीसाठी अनुकूल वातावरण होणार आहे आणि पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज दक्षिण कोकणातील अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. तसेच मुंबईसह उपनगर आणि पुणे जिल्ह्यात देखील आज पावसाचा जोर वाढणार आहे. ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसेच मराठवाडा विभागातील पुढील बहात्तर तासात चांगलाच पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.